हिंदू समाज पक्षाने तुळजापूर विधानसभा उमेदवाराची घोषणा केलेली आहे. काय भावना आहेत आज, काय सांगतात?
आजच्या घडीला ज्या पद्धतीमध्ये राजकारण चालू आहे त्या राजकारणाला कुठेतरी आळा बसायला पाहिजे. त्या संदर्भातनं आम्ही संघटित होऊन सगळे दल आम्ही संघटित होऊन एक कार्य करत आहोत आणि त्याला कशा पद्धतीत ते आता आम्ही इथे ठरवणार आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आपण लढवणार आहात का संपूर्ण विधानसभेची?
मी आत्ता मुंबईच्या ज्या पदाधिकारी मेळावा होता त्याच्यामध्ये आम्ही सव्वाशे जागा एकशे पंचवीस जाग्यासंदर्भात मी केलं होतं अनाऊन्समेंट, त्याच्यावरती जातील असं मला आता गॅरंटी आहे.
प्रश्न आपण तुळजापूर विधानसभेचा जर घेतला, समोर आव्हान तगडच आहे आपल्या उमेदवाराला, त्याबद्दल आपण कशी तयारी करणार आहात? प्रचार असेल किंवा जनतेपर्यंत आपण कितक्या पोहोचणार आहात, कसा प्रचाराचा आपला?
मी दोन दिवस झाले मी तुळजापूरचा पूर्ण सर्वे करतोय. ज्या पद्धतीमध्ये आजपासनं जे मागील आमदार असतील किंवा कोणी असेल त्याच्या संदर्भात ज्या पद्धतीमध्ये डेव्हलपमेंट झालं पाहिजे त्या पद्धतीमध्ये लोकांना आजपर्यंत पैसे देऊन देऊन वोट घेतात असं मला माहिती पडलं. मी ज्यावेळेस लोकांना विचारलं तर आम्हाला हे विचारलं गेलं की साहेब तुम्ही किती पैसे देणार आहे तर आम्ही तुम्हाला वोट देऊ. तर आम्ही त्यांना एकच सांगितलं की तुम्हाला पैसे पाहिजेत की डेव्हलपमेंट पाहिजे. तर पैसे पाहिजे असतील तर तुम्ही त्यांच्याचकडे जावा आणि डेव्हलपमेंट तुमच्या गावाचं तुमच्या नंतरच्या जनरेशनचं तुम्हाला भलं करून घ्यायचं असेल तर ताईंना निवडून द्यायची गॅरंटी तुम्ही द्या. तर आम्ही यांना उभं करतोय त्या संदर्भातलं आमचं बोलणं झालं.
महाराष्ट्रामध्ये आता आपण पाहताय सर्वत्र एकदम विचित्र चित्र निर्माण झालेलं आहे. महिलां महिलांवरती अत्याचार होत आहेत, बऱ्याचशा भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या गोष्टी समोर येत आहेत. त्याबद्दल आपला पक्ष काय नव्याने काय करेल का, म्हणजे त्या गोष्टीवरती काही?
माझी जी राष्ट्रीय अध्यक्ष आहे ते महिला आहे, महाराष्ट्र अध्यक्ष महिला आहे आणि आम्ही फक्त बोलण्याकरता नाही तर करण्याकरता आम्ही महिलांना पन्नास टक्के नाही पन्नासपेक्षा जास्तच आम्ही आव्हान करतोय. आणि आमच्या चांगल्या सीटा आला तर महिलाला सी एम करू. पहिल्यांदा हिंदू समाज पार्टी गॅरंटीने सांगते की आम्हाला सीट ज्या पद्धतीमध्ये महिला घर चालवू शकते, कामावरती जाऊन डब्बा देऊ शकते त्याच माणसाचं ती महाराष्ट्रातील सरकार किती चांगल्या पद्धतीने करू शकते याचं जिथं जागतं आपल्या घरात बघून घ्या.
आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न मागील एक वर्षापासून चालू आहे. हा प्रश्न संपूर्ण देशामध्येच नाही, बाहेरच्या देखील देशांनी याची दखल घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील मागील एक वर्षापासून आंदोलन करत आहेत, त्याबद्दल आपण मराठा आरक्षणाबद्दल काय निर्णय घ्याल?
द्यायचं असलं तर चार चार वेळा सी एम झालेले लोक कधीच दिले असतं. त्यांना फक्त पॉलिटिक्स कळायचं आहे आणि त्याच्याकरता समाजामध्ये कशाही पद्धतीमध्ये विघ्न व्हायला पाहिजे हे त्यांचं कट कारस्थान आहे. त्याला आत्ता आमची जे उज्ज्वलाताई आहे महिलांचं समर्थन मिळत आहे आणि आम्ही कशाही पद्धतीमध्ये ही जी पॉलिटिक्स चालू आहे, एकीकडे ओबीसी, एकीकडे महा मराठा, इकडे धनगर, हे ॲटोमॅटिकली डिवाइड अँड रूल आणि राज्य करा हे आज परत यांनी चालू केलेलं आहे. यांना पाच वर्ष सुचत नाही, पहिल्याचे चार वर्षांना सुचत नाही, जेव्हा इलेक्शन येतं त्यांना सगळं कळतं.
हे लोकांना कळून चुकलंय.
सरकारने आता लाडकी बहीण योजना देखील चालू केलेली आहे. त्यांनी मतदारांना आकर्षित करण्याचा एक नवीन योजना देखील चालू केलेली आहे. विरोधकांची देखील त्यावरती टीका होत आहे, परंतु आता यावरती मतदानावरती प्रभाव पडेल का या योजनेचा वगैरे?
मी ऑलरेडी याच्याकरता एक पी I L दाखल करतोय की अर्थसंकल्पामध्ये याचं तुम्ही नियोजन केलं होतं का? हे जे दीड हजार रुपये एक एकंदरीत हे रिश्वत आहे, आता पाचशे रुपये वाढून दिले तर याचं मूळ जे पैशांचं स्वरूप आहे ते कुठून आलंय, त्याच्याकरता मी एक पी I L आता इथनं मुंबईवर मुंबईला गेल्यावरती माझे पेपर रेडी आहे, ते मी पी I L दाखल करतोय.
शेतकऱ्यांचा प्रश्न मागील मागील म्हणण्यापेक्षा अनेक वर्षांपासून ऐरणीवरती आहे, समोर आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव दिला जात नाही, शेतीमाल असेल, भाजीपाला असेल, शेतकरी कायम संकटात आहे. शेतकऱ्यांसाठी आपला पक्ष काय करेल सत्ता आल्यानंतर?
शेतकऱ्यांकरता तो मूळ प्रश्न आहे, तो आपला अन्नदाता आहे आणि त्याच्याकरता आता मी इकडे जेव्हा फिरतोय तर स सहकारी जो संस्था आहे त्यांना यांनी पूर्ण खतम करून टाकलं आणि प्रायव्हेटीकरण चालू केलंय प्रत्येक क्षेत्रामध्ये. तर शेतकरी राजा हा आपला एकदम हत हतवळ झालेला आहे, तर त्यांचं समर्थन पण आम्हाला इनडायरेक्टली नाही डायरेक्टली आहे, एवढं मी गॅरंटीने सांगू शकतो. आणि त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत ते पण फालतू मागत नाही. पाऊस असलं जास्त पडलं तरी त्यांचं नुकसान होतं, सुका पडला तरी नुकसान, आणि सरकार त्यांना जिथे लाख लाख दोन दोन लाख रुपये त्यांचं नुकसान होतं तिथे वीस आणि पंधरा हजार रुपये देऊन जे त्यांना एक सांत्वना देतात तर ते आत्महत्या नाही करणार तर काय करणार आहे? आता किती वर्षापासून हेच उद्योग चालू आहे. तर व्यवस्थित आपल्याकडे वेधशाळा आहेत, त्यांच्या माध्यमातनं इथे कॉलेज आहेत, शेती शेतकरी कॉलेज, त्यांच्या माध्यमातनं कशा पद्धतीत कोणत्या जागेला काय निघेल, व्यवस्थित मॅनेजमेंट नाहीये, ते मॅनेजमेंट आधी त्यांना आपल्याला समजवायला पाहिजे, शिकवायला पाहिजे. त्यावेळेस व्यवस्थित एक कोथिंबीर लावतो, मिरची लावतो, ऊस लावतो, काही टमाटे लावतो, उद्योग कशा पद्धतीत लागायला पाहिजे त्याची व्यवस्थितपणे आपण मांडणी करायला पाहिजे. त्यावेळेस व्यवस्थित पूर्ण महाराष्ट्रात नाही पूर्ण भारतात एकंदरीत सगळीकडे व्यवस्थित उत्पादन होईल आणि आपला राजा हा सुखाव.
महाराष्ट्रामधील बरेचसे प्रकल्प हे बाहेर गुजरात राज्यात जात आहेत. सुशिक्षित बेरोजगार तरुणांची संख्या वाढत आहे आणि महाराष्ट्र कुठेतरी एक बेरोजगारीच्या उंबरठ्यावरती येऊन थांबलेला आहे. त्याबद्दल आपला पक्ष काय तयारी करतोय का?
मॅक्झिमम ह्या लोकांनी जे मंत्रालयापासनं घेऊन हॉस्पिटलपासनं घेऊन ट्रेनमध्ये घेऊन प्रत्येक ठिकाणी जे प्रायव्हेटीकरण माजलंय त्याच्याकरता त्यांचे जे मालक आहेत ते सगळे आमदार, खासदार, पॉलिटिशियन आहेत. हे कुठेतरी प्रायव्हेटीकरण मी बंद करणार आहे आणि त्या प्रायव्हेटीकरणाचा जे फायदा आहे ते आपल्या जे आपले यंग पिढी आहे, जनरेशन आहे, त्यांच्याकरता ते ओपन करू. आणि नोकऱ्या भरपूर आहेत, नोकऱ्यांना यांनी सगळं दाबून ठेवलं आहे. परिवहन महामंडळाचे पगार तीन तीन महिने देत नाहीत, इकडे पंधराशे रुपये देत आहेत. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत लोकांना कळायला लागलंय. त्या तीन तीन महिने त्या लोकांना पगार मिळत नाही, सहा सहा महिने मिळत नाही. बेस्टच्या कम मुंबईचं असल्यामुळे मी बेस्टचं पण तुम्हाला नाव सांगतो, बेस्टमध्ये पण सेम तेच प्रॉब्लेम आहे.
जुनी पेन्शन योजना मागील बऱ्याच वर्षांपासून किंवा एक दहा वर्षापासून बंद केलेली आहे शासनाने आणि बरेचसे म्हणजे कर्मचारी त्या योजनेसाठी बऱ्याच दिवसापासून लढा लढत आहेत, तर आणखीन देखील ती योजना म्हणजे चालू करण्यात आलेली नाही. त्याबद्दल आपलं सरकार आलं किंवा आपली उमेदवारी जरी उमेदवार निवडून आल्यानंतर आपण त्याबद्दल काही निर्णय घ्याल का?
भरपूर काही आहे जे सांगण्यासारखं आहे, सगळं आजच सांगण्यात काही अर्थ नाहीये. जोपर्यंत माझे दहा आमदार हे निवडून येत नाही, पंचवीस आमदाराचा आम्ही गॅरंटी घेतली आहे की माझे सव्वाशे मधनं पंचवीस आमदार, त्यावेळेस निगोशिएशन आणि आमचं विधानसभेमध्ये ज्या प्रकारे आम्ही आमचे सगळे कानून कायदे जे आहेत ते व्यवस्थित करून घेऊ, आमच्या जनतेकरता काय करता येईल त्याच्याकरता आम्ही लढत लढतो.
आज आपण तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवाराची घोषणा केलेली आहे. समस्त तुळजापूरवासियांना तसेच धाराशिव जिल्ह्यातील समस्त मतदारांना काय सांगाल आज तुम्ही?
ज्या आजपर्यंत ह्या धाराशिव जिल्हा हा एक पिछडा जिल्हा म्हणून ओळखला जातो, इथलं जेवढे लीडरशिप आहे ते एकदम एक नंबरला आहे. म्हणजे यांची एवढी चालते तिथे मुंबईच्या मैदानामध्ये, नावं सांगत नाही पण कुठे ना कुठे आता आपले जे जनता जनार्दन आहे ते ओळखून चुकली आहे की आता इलेक्शनमध्ये जे बाळासाहेबांचे नाही झाले ते आमचे काय होणार आहेत.
धाराशिवमधून आपल्याला आणखी कुठल्या संघटनेचा पाठिंबा वगैरे मिळालेला आहे का?
मला धाराशिवमधनं लिंगायत समाजाचे सेवा जनशक्ती पार्टी सेवा संघटना मनोहर धोंडे साहेबांनी पाठिंबा दिला आहे. त्याच्यानंतर बजरंग दल, आंतरराष्ट्रीय बजरंग दल दिनेश पाटीलनी मला पाठिंबा दिला आहे. अजून काही चार पाच पार्ट्या आहेत, त्यांचे नावं मी घेणार नाही कारण ते पण माझ्यासोबत आहे. त्यांनी सांगितलं आचारसंहिता लागू द्या मनोजभाई, नाही तर आम्हाला प्रॉब्लेम होईल.
आज आपली उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपण कशा प्रकारे आता प्रचाराचा आपण शुभारंभ करणार आहात, काय मुद्दे घेणार आहात? तुळजापूर मतदारसंघ आहे आणि त्याच्याबरोबर तुळजापूर मतदारसंघ जे लातूर बाउंड्री येते त्या जवळपास एक नव्वद गाव आहेत, ते गावांना मागील दहा वर्षापासून ते दुर्लक्षित गाव आहेत, त्या ठिकाणी विकासाचे कुठलेही काम होत नाही, त्याबद्दल आपण काय काय करणार आहात?
आता सध्याला माझी जाहिरी झाली आहे, तर माझं एकच दो आता हे धैर्य आहे की जे गोर गरिबापर्यंत आतापर्यंत कोणी हे मतदान घेऊन जातात आणि काहीच्या पैसे देऊन मतदान घेतात, तर ह्या गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजे. त्या त्यांचे कामं होत नाहीत गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे. आता अनेक घरकुल योजना आहे, पगारीचे वृद्ध लोकांचे पगारी आहेत, हे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि होत नाहीत. असे अनेक लोक आहेत, वृद्ध लोक, शेतकरी बांधव आहेत आपले, त्यांचे कामं झाली नाहीत. त्या कामासाठी मी पुढाकार घेऊन त्यांचे जे काही समस्या आहेत ते सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आणि करतच आहे.
तर आता त्यांचे जे काही विकास झाला नाही आता तुळजापूर तालुक्यात आतापर्यंत जे काही विकास झाला नाही ते इथून पुढं आपण ते मी करणार आहे. आणि मला
आपल्यासमोर आव्हान देखील तेवढंच तगडं आहे. सत्ताधारी आमदार राणा जगजितसिंह पाटील आपल्यासमोर स्पर्धक म्हणून उभे आहेत, त्यांच्याबद्दल म्हणजे काय आव्हान तगडं वाटतं की आपल्याला काय वाटतं त्याबद्दल?
ओके. नाही, तसं काही वाटत नाही मला आता, कारण जे जनतेचं कौल आहे ते माझं कौल आहे. कारण जनतेच्या मनात जे कौल असेल ते आम्हाला मी मान्य करणार.
आज आपली उमेदवारी जाहीर झालेली आहे. समस्त तुळजापूर मतदारसंघातील आणि धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांना आपण काय सांगाल?
माझं एवढंच सांगणं आहे की मला त्यांनी ब- प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. आणि मी एक गरीब घराण्यातली स्त्री आहे, कष्टकरू शेतकरी बांधवाची महिला आहे. आजपर्यंत महिलांना त्यांनी पुढाकार द्यावा. याच्या अगोदर महिला होत्या त्यांचं आज मी थांबले, दुसरी महिला धाराशिवमधून प्रथम महिला आमदारकीला मी थांबले, तर त्यांनी मला पूर्णपूर पुढाकार देऊन सपोर्ट करावा. शेतकऱ्यांना एवढंच सांगते की ज्यांनी जनताने आता इत आमदारकी त्यांनी निवडून बघितले, त्यांचं काम झाले न झाले, पण आतापर्यंत हे सगळं बघून आज त्यांनी मला निवडून द्यावं, मी त्यांना हेच म्हणते.
ताई, आज आपली उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर असंख्य तरुणांनी आपल्या हिंदू समाज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो.
म्हणजे आपण पक्ष पूर्ण तळागाळात पोहोचवणार आहात, त्याबद्दल कशी तयारी चालू आहे आपली?
हो हो. मी पक्ष तळापर्यंत पोहोचवणार आहे, घराघराने मी जाऊन प्रचार करणार आहे. आज मी स्वतः माझ्या छोट्या मुलीला घेऊन, दोन वर्षाच्या मुलीला घेऊन मी प्रचार करत आहे. प्रत्येक घरात जाऊन मी, माझी युवा पिढी आहे माझ्यासोबत आणि अनेक महिला पण आहेत माझ्या, आणि वृद्ध लोकांचा मला सपोर्ट पण आहे. माझ्या वृद्ध लोक पण माझ्यासोबत आहेत, खेड्यापाड्याचे लोक जे आहेत ते माझ्यासोबतच आहेत. महिलांचा पण मला खूप पाठिंबा आहे. तर मी प्रत्येक घराने माझं काम करणार प्रामाणिकपणाने.